आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे लायन्स क्लब तर्फे 1 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर दरम्यान सेवा सप्ताह. लायन्स क्लब सेवा सप्ताह अंतर्गत पर्यावरण जनजागृती रॅली, नागोठणे रोशन पदकी. नागोठणे लायन्स क्लबतर्फे 1 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या दरम्यान सेवा सप्ताह अंतर्गत विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. याच धर्तीवर शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजता नागोठणे येथील विविध भागात पर्यावरण जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीचे आयोजन प्लास्टिक मुक्त आणि स्वच्छ पर्यावरणासाठी करण्यात आले होते. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या आणि पर्यावरण संरक्षण करण्याचा संदेश दिला गेला. या उपक्रमाचा उद्देश लोकांना पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी आणि प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा होता. यावेळी लायन्स क्लबने स्थानिक पातळीवर विविध कार्यक्रम आयोजित केले होते. लोकांनी प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती, ज्यात प्लास्टिकचा वापर टाळण्याचा संदेश देण्यात आला आणि पर्यावरण संरक्षण करण्याबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे यावर भर दिला गेला. क्लबद्वारे आयोजित या उपक्रमामध्ये भाषणाद्वारे व घोषणांद्वारे लोकांना प्लास्टिकचा वापर कमी करण्यास, कापडी पिशव्यांचा वापर करण्यास प्रोत्साहित केले गेले. लायन्स क्लबच्या या पर्यावरण रॅलीचा मुख्य उद्देश समुदायात पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व वाढवणे, प्लास्टिक प्रदूषण रोखण्यासाठी स्थानिक पातळीवर प्रयत्न करणे हा होता. ही रॅली श्री राधाकृष्ण मंदिर गवळआळीपासून सुरू होऊन गांधी चौक ते जोगेश्वरी माता मंदिर होऊन नागोठणे पोलीस स्टेशन मार्गे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे येऊन श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजारपेठ येथून खुमाचा नाका या ठिकाणाहून परत श्री राधाकृष्ण मंदिरात येऊन तिथे या रॅलीची सांगता झाली. या रॅलीमध्ये भारतीय एज्युकेशन सोसायटीचे 9वी 10वीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या रॅलीच्या वेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष सखाराम ताडकर यांच्यासह chartered lion Prakash Jain, secretary doctor Anil Gite, MJF lion Vivek Subhekar, lion Vilas Chaulkar, Jairam Pawar sir, Vivek Karde, Daulatram Modi, Deepak Lonari, lion Vidya Mhatre, Nagothane police स्टेशनकडून police constable Swapnil Bhalerao Bandhankar, Shiv Sena नेते दिनेशभाई घाग, मधुकर चौलकर, जगदीश चौलकर, भारतीय एज्युकेशन सोसायटीच्या शिक्षिका स्नेहा काटले, स्मिता पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना व आभार प्रदर्शन लायन विवेक सुभेकर यांनी केले.
तर संपूर्ण जगभरात अशा काही गोष्टी होत आहेत का त्याच्याकडे लोक दुर्लक्ष करतात. जसं आपण म्हणतो का वेगवेगळ्या पाणी वाचवा, पाणी जिरवा, हे सांगावं लागतं. त्याच्यापेक्षा दुर्दैव म्हणता येणार नाही, कारण आपल्याला ज्याच्यामुळे आपण आज आपलं जीवन समृद्ध आहे असं पाणी ते वाचवा हे सांगावं लागतं, किंवा अगदी झाडं लावा ज्यामुळे पर्यावरणाचा आज ऱ्हास होत आहे आणि अशा पर्यावरणासाठी आपल्याला झाडं तोडू नका, ते वाचवा, जगवा, लावा आणि जगवा एवढं सांगावं लागतं. याच्यापेक्षा कुठलंही दुर्दैव नसतं. आणि यासाठी आपण या रॅलीचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून लोकांपर्यंत ही भावना पोचावी, ह्या आपला अवेअरनेस असा त्यांच्यापर्यंत जावा यासाठी.